नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला असा एक व्हिडिओ दाखवतो की बैलाला नागरणीसाठी शिकवतानाचा व्हिडिओ आहे, तो तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, पहिल्यांदाच म्हणजे बैल अं, नागराखाली झुमतात तेव्हा कसा चालतो त्याचा व्हिडिओ आहे. मजेशीर व्हिडिओ आहे, तुम्ही बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा, बैलाला शिकवायचं काम चालू आहे. शिकवा लवकर, पाऊस पण आला. अरे बसला तो. <laughs> उठ. अरे <laughs> उठ. अरे मारू नको, मारू नको, अरे मारू नको. <laughs> अरे असं काय तो? एक- उठ. वा, शेडी लागी शमशम विद्ये गमगम. हम्म उठला बरोबर. कुठून आला बैल? कुठून आणला? मग काय, अं, नागरा धरलेलाच नाही त्याला.
अरे असा काय तो तट बैल बसला, उठतच नाही. हा ढोंगे, शाळेचा पहिला दिवस पूर्ण झाला त्याचा अभ्यासाचा. <laughs> हम्म, आता चालायला लागला. <laughs> मित्रांनो, आता शिक्षक बदललेला आहे, आता दुसरा शिक्षक आलेला आहे आणि शिक्षक बदलल्यानंतर बैल बघा कसा चालायला लागला. पहिला शिक्षक बरोबर नव्हता, जुन्या परंपरेत होता.
हं, आता शिकला शिकला. हा.